मुंबई भरात अशी अनेक शिबिर होतात पण आज वर्डी मतदारसंघात आम्ही घेतलेलं आहे कारण वरळीत आपण पाहताय की अनेक एसआरएचे प्रकल्प वर्षान वर्ष जे काही कारणास्तव रखडलेले होते त्याच्यानंतर आता गेल्या काही वर्षांमध्ये सचिन भाऊ असतील सुनील जी असतील मी किंवा आमचे स्थानिक सगळेच पदाधिकारी अशी जी आहेत प्रयत्न करतोय की हे रखडलेले प्रकल्प लवकरच लवकर मार्गी लागावे अनेक प्रकल्प आता ट्रान्झिट मध्ये गेलेले आहेत विकास सुरू झालेला आहे आणि जे काही साधारणपणे अभय योजनेत आपल्याला जी काही मदत आपण लोकांसाठी करू शकू ती आज इथे केलेली आहे दुसऱ्या बाजूला डोळ्यांचा चेकअपचा कॅम्प चालू आहे तर असे काही सामाजिक हे चालू आहेत कॅम्पर ऑगस्ट असं समजतंय अधिकृतरित्या आमच्याकडे अजूनही काही आलेलं नाहीये तरी देखील आम्हाला न बोलता देखील जर लोकांच्या हाती चावे मिळत असतील तर आम्हाला आनंद आहे कारण बीडीडीचा प्रकल्प आम्ही सुरू केला होता वरळी बीडीडी असेल नामजोशी बीडीडी असेल तसंच नायगाव मधलं असेल उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना पुढाकार घेऊन आम्ही ते काम सुरू केलं होतं पहिला टप्पा आता पाच पूर्ण झालेला आहे पण आमचा हा देखील प्रयत्न आहे आम्ही केंद्रीय मंत्र्यांना देखील भेटून आलो की बीपीडीतली शिवडी बीडीडी चाळ ह्याचा पुनर्विकास लवकरात लवकर सुरू व्हावा मुख्यमंत्री महोदयाने अनेकदा पत्र लिहिलेले आहेत आणि हाऊसमध्ये देखील विषय घेतलेला आहे पण त्याच्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आमच्यासाठी मिटिंग लावली जात नाही कबूदरांच्या खाण्यासाठी नक्की म्हणजे कबुतरांसाठी एवढं सगळं महत्व आणि जी लोक आहेत त्यांच्यासाठी बीडीडी साठी मीटिंग लावली जात नाही हे लोकांचा रोष दिकडचं हे तर मूळ मुंबईकरे अजून चालू होते कोर्टात आणि महत्वाची गोष्ट एवढंच आहे की स्थानिकांना जे पाहिजे असतील तेच झालं पाहिजे तिथे जे राहणारे नागरिक आहेत तेच झालं पाहिजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी काय आदेश काढले चौदा आणि पंधरा तारखेला कोणीही नॉनव्हेज खाऊ नये त्या दिवशी नॉनव्हेजची दुकान बंद असतात कशासाठी कशासाठी काय खोषित पंधरा ऑगस्ट आहे त्याच्यामुळे आणि हे आयुक्त कोण आहेत आम्हाला सांगितलं आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो की नाही खाऊ शकत मुख्य गोष्ट म्हणजे देशात आज हेच चाललंय एका बाजूला आपण पाहतोय तिथून राष्ट्रपती ट्रम्प हे वेळोवेळी टॅरिफ वाढवत चाललेले आहेत दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय ब्रिज कोलॅप्स होत आहेत रस्त्याने खड्डे पडलेले आहेत पलावासारखा रस्ता एवढा खराब झालेला आहे रस्त्यांची परिस्थिती बिकट असताना हे जे कोणी आयुक्त आहेत त्यांना सस्पेंड केलं पाहिजे की लोकांना काय खायचं आणि काय नाही खायचं ना सांगण्यासाठी आणि नॉनव्हेज बंद करण्यासाठी अनिल कुमार पवारांबाबत वाद आहे मुख्य गोष्ट हीच नियुक्त केलं कोणी आणि तेही जरी असेल तरी हे गेले तीन वर्ष सरकार चाललेलं आहे नियुक्त केलं कोणी काढलं कोणी हा वाद वेगळा राहतो पण सरकार जे चाललंय त्याचं काही सरकारचं काही बंधन आहेत की नाही शासनाची काही बंधनं आहेत की नाही सर्वांची नजर लागली आहे की मराठी मानबिंदू आणि त्यामध्ये बाळासाहेब ठाकरे उद्धव ठाकरे राज ठाकरे तुमचा फोटो आणि अमित यांचा फोटो आहे काय चालले मला वाटतं महाराष्ट्राचं जे मनात आहे ते दिसते सगळीकडे आणि साधारणपणे महाराष्ट्राच्या हितासाठी जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर काही काही लोकांच्या पोटात दुखणं हे साहजिक आहे पण ते ठीक आहे ते वेगळा विषय आम्ही जो काही मार्ग निवडलेला आहे तो महाराष्ट्र हिताचा आहे आणि त्याच्यावर आम्ही सांगत होतो मंडल सुरुवात केली जाते पुन्हा मंडल येतोय काय वाटतं किती गरज बघा हे सगळे तुम्हाला सांगतो प्रश्न ह्याच्याही जास्ती महत्वाचा विषय म्हणजे किती चॅनल्सने खरोखर दाखवलं जी चोरी वोटन वोट्स मध्ये झालेली आहे आपने एक महत्व प्रश्न शिवसेना दावा किया <है> इन्होंने <laughs> जिस तरह से इलेक्शन कमीशन ने राहुल गांधी को कहा है कि लीगल तरीके से जवाब दीजिए नहीं तो देश की माफी मांगिए क्या एक सांसद इस देश का लीगल नहीं है क्या एक नागरिक इस देश का लीगल नहीं है क्या लीडर ऑफ अपोजिशन इस देश में लोकसभा का लीगल नहीं है और जो भी हमने दिखाया है जो भी राहुल गांधी जी ने दिखाया है वो तो इन्हीं के वेबसाइट से दिखाया है फिर घर जाके ट्रेसिंग किया है और काफी सारे बोगस वोट निकले हैं काफी सारे बोगस एड्रेस निकले हैं ऐसा लगना लगा है कि इलेक्शन कमीशन ही अभी बोगस हो चुकी है और दुर्भाग्यपूर्ण बात यही है कि इस एक इलेक्शन कमीशन की वजह से दुनिया भर में जो हम लार्जेस्ट डेमोक्रेसी सबसे बड़ा लोकतंत्र करके जाना जाते थे आज पूरी दुनिया को पता चला है कि यही इलेक्शन कमीशन इस लोकतंत्र को मारना चाहती है मार दिया है और अभी हम डेमोक्रेसी नहीं रहे फ्री और फेयर इलेक्शन हमारे देश में नहीं होते हैं वो पूरी दुनिया को पता चला दुनिया में बहुत सारे लोग पूछ रहे हैं कि हमारे देश में क्या चल रहा है भारत वर्ष में क्या चल रहा है शरद पवार जिस तरह से पे किया, के देखते हैं, किस देखते हैं? आज तो उन्होंने साफ़ साफ़ सुप्रीम कोर्ट को कहा है कि आपको भी हम डिटेल्स नहीं दे सकते नहीं। तो क्या इलेक्शन कमीशन की दादागिरी सुप्रीम कोर्ट में भी चलती है क्या सुप्रीम कोर्ट से भी ज्यादा ऊंचे स्तर पर इलेक्शन कमीशन बैठे हुए इलेक्शन कमीशन नहीं है शरद पवार जी का बयान है कि दो लोग मेरे पास आए थे इस तरह से देखते पवार साहब काफी अनुभवी नेता है उनके पास बहुत सारा एक अनुभव है।, तो है ना कि इस देश में अगर ऐसी ऑफर्स आ रही होगी तो कहीं ना कहीं कुछ ना कुछ इलेक्शन कमीशन का गड़बड़ चल रही है तो वो लोगों के सामने आना चाहिए और मेरी तो बात स्पष्ट है अगर चुनाव को लगता है कि राहुल गांधी जी झूठ बोल रहे हैं तो वो एक मंच पे आए राहुल गांधी जी के सामने आए और जो हमने इंडिया अलायंस ने एक सवाल पूछे उसका जवाब दे क्यों यहाँ से धमका रहे हो वहां से ये बातें कर रहे हो ये देश की जनता सहन नहीं करेगी जो निवक होती चोर लिए थे क्या पूरे संदर्भ